समाधी घेतली आळंदी, भवती शोभे सिद्धमांदी, सन्मुख उभा जान वृक्ष, देव देती साक्ष, कीर्तन गजरी कीर्तन गजरी, नामघोष चराचरी, ऐसा सोहळा ऐसा आनंद, एका जनार्दनी नाही भेद. आळंदीच्या संपूर्ण व्हिडिओसाठी शेवटपर्यंत बघा. आळंदी हे पुणे जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र आहे. आळंदीला येण्यासाठी पुण्यातील छत्रपती शिवाजीनगर, पुणे स्टेशन, स्वारगेट, हडपसर अजूनही काही मुख्य ठिकाणापासून महानगरपालिकेच्या PMT buses लागतात. पुण्यावरून आळंदी हे श्री माऊलींच्या जन्माने पदस्पर्शाने पावन झालेलं तीर्थक्षेत्र अवघं 20 ते 25 किलोमीटर आहे. तुम्ही मोटारसायकलने सुद्धा जाऊ शकता. पुण्यावरून आपण जात असताना 3 किलोमीटर अलीकडेच आपल्याला ज्ञानोबारायांच्या थोरल्या पादुका लागतात.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील. मी आज देवाची आळंदी म्हणजे ज्या ठिकाणी संत ज्ञानेश्वरांचा जन्म झालाय त्या ठिकाणी चाललेलो आहे. ज्या ठिकाणी त्यांनी जिवंत समाधी घेतली त्या ठिकाणी आपण आज भेट देणार आहोत आणि आपल्या सर्व सबस्क्रायबर लोकांना सुद्धा आपण देवाच्या आळंदीचं दर्शन घडवणार आहोत. तर पुण्यावरनं मी निघालो असताना पुण्यावरनं आळंदी ही 25 किलोमीटर आहे. तर पुण्यावरनं येताना पहिला नाशिक फाटा लागतो, तिथून आळंदी रोडनं गाठायचा. आळंदी रोडनं आपण आलो की या ठिकाणी आपल्याला श्री शिर्डी साईबाबा देवस्थान दिसतंय. श्री शिर्डीचं जे साईबाबा देवस्थानचं जे मंदिर आहे त्या मंदिराच्या अपोजिट साईडला हे पहिलेच लागतं ते म्हणजे श्री ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर. आता ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर हे काय आहे, तर ज्यावेळेस ज्ञानेश्वर महाराज किंवा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई हे जे भावंड होते या भावंडांना आळंदीमधून हकलण्यात आले होतं. ते हकलण्यानंतर ही जी पंचकृषी होते या ठिकाणी ते भिक्षा मागून ते या ठिकाणी आसरा घेत होते, या ठिकाणी ते राहत होते. या जागेचा त्यांनी आसरा घेतलेला होता, म्हणून त्याला थोरल्या पादुका आपण म्हणतो. आता इथून 3 किलोमीटर आळंदी आहे देवाची, त्या ठिकाणी आपण जात आहोत. तर पुढची माहिती बघूयात आपण.
त्यानंतर लागतं ते आळंदी गाव. आता या आळंदी गावाबद्दल सांगायचं म्हणजे हिला देवाची आळंदी म्हणतात, कारण म्हातोबाची आळंदी आणि चोराची आळंदी या नावाची आणखी 2 गावे पुणे जिल्ह्यात हवेली तालुक्यामध्ये आहेत. म्हणून हिला आपण देवाची आळंदी म्हणतो, कारण की त्या ठिकाणी साक्षात ज्ञानोबारायांनी जन्म घेतला. गजबजलेल्या आळंदी गावात आपण जसजसे समोर जातो तसतसे अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोक असं म्हणणाऱ्या जगाला एकता, अखंडता, एकात्मता, सुख, शांतीचा, समृद्धीचा संदेश देणाऱ्या ज्ञानोबारायांच्या कवेत आपण कधी सामावले जातो हे आपणाला कळत सुद्धा नाही. सुरुवातीला लागतो तो पूल, ज्यावरून आपल्याला जावं लागतं. तिथून गाडीवरून जात असताना आपल्याला आळंदीचं दर्शन होतं. नंतर लागते ती पार्किंग. सुरुवातीला जसे आपण पार्किंगमध्ये जातो तिथं लगेच 4 व्हीलरची पार्किंग अलीकडच्या साईडला, तर थोडं समोर जाऊन टर्न घेतला की 2 व्हीलरची पार्किंग आहे. नंतर आपण श्री माऊलींच्या समाधीकडे जात असताना दोन्ही साईडनं गजबजलेली दुकानं लागतात. भाविक मोठ्या आस्थेने त्या ठिकाणी खरेदी करतात.
खरेदी करत करत आपण मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गेल्यानंतर त्या ठिकाणी माऊलींचे परमभक्त असलेले हैबत बाबा यांची पायरी आहे. आळंदीचं मुख्य आकर्षण आणि भाविक भक्त आळंदीला येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी माऊलींची संजीवन समाधी आहे, अर्थात संत ज्ञानेश्वर महाराजांचे समाधीस्थळ. माऊलींनी वयाच्या 21व्या वर्षी याच ठिकाणी 1218 साली जिवंत समाधी घेतली. त्यानंतर त्या ठिकाणी समाधी मंदिर बांधण्यात आलं. मंदिरात येण्यासाठी पान दरवाजा, गणेश दरवाजा आणि हनुमान दरवाजा इत्यादी दरवाजे आहेत. महाराष्ट्रातील जे जे प्रसिद्ध असे संतांची मायभू आहे, संतांची घरं आहेत, जे पंढरपूर असेल, आळंदी असेल, देहू असेल, शिर्डी असेल, शेगाव असेल, त्या ठिकाणी आपण गेल्यानंतर आपल्याला बारी म्हणजेच दर्शनाचा मार्ग, दर्शन मार्ग, रांग ती असते, ती आपण आळंदीतली बघत आहात. आता आम्ही मध्येच या ठिकाणी गेलेलो आहोत, त्याच्यामुळं गर्दी नाही आहे आणि हे तुम्हाला बारी कशा प्रकारे आहे ते मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. आपण आता दुसऱ्या मजल्यावर आहोत. दुसऱ्या मजल्यावरून आपण आता मंदिराकडे जात आहोत. ते जात असताना त्या जाळीतून मंदिराचं सुंदर असं दृश्य आपल्या नजरेला या ठिकाणी भोवळ घालत आहे. खालून खाली भाविकसुद्धा काही दिसत आहेत आणि आपण त्या वरच्या गॅलरीतून समोर जात आहोत. अतिशय अप्रतिम असा नजारा या ठिकाणून आपल्या नजरेस पडत आहे. आता आपल्याला दिसत आहे सुवर्ण पिंपळ. सुवर्ण पिंपळ वृक्ष देऊळवाड्यात फार पुरातन काळापासून उभा आहे. लोक मनोभावे या सुवर्ण पिंपळाची पूजा करतात. अजून एक वृक्ष त्या ठिकाणी आहे, तो म्हणजे अजान वृक्ष. हा वृक्ष खूप पवित्र समजला जातो. या वृक्षाची छाया कित्येक शतकांपासून देऊळवाड्यावर आणि या ठिकाणी येणाऱ्या भक्तांवर पडत आहे. या वृक्षाखाली लोक ग्रंथाचं पारायण करतात. असं म्हणतात, जे या ठिकाणी बसून, या छायेखाली बसून, या वृक्षाच्या छायेखाली बसून वाचतात त्यांच्या ते कायम स्मरणात राहतं, अशी आख्यायिका येथील स्थानिक लोक सांगतात. आता तुम्ही बघत आहात ती इंद्रायणी आणि तिचा घाट. लोणावळेजवळील कुरवंडे नावाच्या उंच डोंगरावरती नागफणीजवळ इंद्रायणीचा उगम होतो. पुढे देहू, आळंदी असं करत करत तुळापूरला भीमा नदीला ती जाऊन मिळते.
इथे भाविक इंद्रायणीच्या घाटावर तीर्थ घेतात, स्नान करतात. आषाढी कार्तिकीला इंद्रायणीचा घाट वारकऱ्यांच्या गर्दीने फुलून जातो. पण एक भयानक वास्तवही या ठिकाणी माझ्या नजरेत भरलं आहे, ते म्हणजे मनुष्य प्राणी खूप घाणेरडा आहे. किती घाण आपण त्या इंद्रायणीमध्ये टाकतो. तिचा रंग आपण अक्षरशः काळवंडून टाकला आहे. फुले, हार, कपडे धुणं, अंगावरच्या मळक्या कपड्यानिशी त्या घाटात उडी मारणे, पोहणे, गोंधड्या तिथंच धुणे, आपण आपले आणि माऊलींचे पावित्र्य यामुळे खराब करत आहोत. म्हणून आपण इंद्रायणी ही आपली माता आहे, ती आपण स्वच्छ ठेवूयात, शुद्ध ठेवूयात, आपण प्रत्येकानं काळजी घेऊयात. या नदीपात्रात विश्वशांती स्तंभ आहे, जो आळंदीमध्ये शिरताच आपलं लक्ष वेधतो. याच ठिकाणी विश्वशांती केंद्रसुद्धा आहे. आपणास विनंती आहे की आपण चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा, इंस्टाग्राम, फेसबुक आणि ट्विटरला सुद्धा आम्हाला फॉलो करा. बाग.